उचल घेतलेली रक्कम परत न केल्याने मुकादमाचा महिलेवर अत्याचार. ते फोटो काढले अन् घडले भलतेच काही. ऊसतोड कामगार कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी एका गावातून दुसऱ्या गावात जात असतात. अनेकदा काम करून देण्यासाठी काही रकमेची उचल करत कामावर त्याची फेड करत असतात. मात्र उचल घेतलेली रक्कम परत देत नाही. या कारणावरून एका महिलेवर मुकादमाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना बीड जिल्ह्यात समोर आली आहे. या घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. बीडच्या विंद्रोडमध्ये धक्कादायक प्रकार समोर आला. ऊसतोड कामगार कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी एका गावातून दुसऱ्या गावात जात असतात. ऊस तोडणीचे कंत्राट पद्धतीने काम घेऊन घेऊन मजुरांना त्या ठिकाणी कामाला पाठवण्यात येत असते. मजूर महिलेने घेतलेल्या उचल रकमेतील काही रक्कम बाकी होती. ही बाकी रक्कम देत नाही म्हणून एका विवाहित मजूर महिलेवर मुकादमाकडून अत्याचार करण्यात आला. इतकेच नाही तर या महिलेचे अश्लील फोटो त्याने गावातील काही ग्रुपवर व्हायरल केले. हा प्रकार सहन न झाल्याने सदर महिलेने विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. महिलेला लागलीच रुग्णालयात दाखल करण्यात आल्याने तिचा जीव वाचला आहे. अमरावतीतही अत्याचाराची घटना नुकतीच घडली. लग्नाचे आमिष दाखवून एका तरुणीचे लैंगिक शोषण केले आणि त्यानंतर तिला लग्नास नकार दिला. या घटनेची तक्रार पीडित तरुणीने मंगळवारी दिनांक आठ दोन हजार पंचवीस रोजी राजापेठ पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार पोलिसांनी आरोपी सूरज संतोषराव बाहे, वय वर्ष बत्तीस, राहणार गोंडबाबा मंदिरामागे, अमरावती याच्या विरुद्ध गुन्हा नोंदवून त्याला अटक केली आहे. राज्यात गुन्हेगारी घटनांमध्ये सातत्याने वाढ होताना दिसत आहे. त्यात खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा यांसारख्या घटना तर घडत आहेतच. याशिवाय महिलांवरील अत्याचाराच्या घटनेत लक्षणीय वाढ होताना दिसत आहे. असे असताना आता उचल घेतलेली रक्कम परत न केल्याने मुकादमाने थेट महिलेवर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.